अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या शिखर शिंगणापूरच्या शंभू महादेवाची यात्रा 2 एप्रिलपासून सुरू होते. या यात्रेची पार्श्वभूमीवर तयारी होणं गरजेचं असताना आज जिल्हाधिकारी संतोष पाटील साहेब यांनी यात्रेच्या तयारीच्या निमित्तानं बैठक घेतली. ही बैठक ग्रामपंचायतीच्या हॉलमध्ये झाली. या बैठकीसाठी स्वतः जिल्हाधिकारी संतोष पाटील साहेब, मान खटावच्या प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर मॅडम, तहसीलदार विकास अहिर साहेब, त्याचबरोबर सहाय्यक पोलीस निरीक्षक असलेले दत्तात्रय दराडे, शिंगणापूरच्या सरपंच, संपूर्ण ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ आणि विश्वस्त आज शिंगणापूरमध्ये ह्या त्याचबरोबर कावडीधारक, मानाच्या कावडीचे जे प्रमुख असणारे सगळे या बैठकीला हजर होते. या बैठकीच्या माध्यमातून आरोग्य, पाणी, रस्ता, त्याचबरोबर वाहतूक समस्या या सगळ्यांच्या बाबत संतोष पाटील या साहेबांनी जी भेट दिली आणि त्या सगळ्यांचा आढावा घेतलाय. आढावा पाहूया आपण सविस्तर बातमीच्या माध्यमातून.
सर्वांना नमस्कार. छत्रपती घराण्याचं त्याचबरोबर अखिल महाराष्ट्राचं कुलदैवत असलेलं शिखर शिंगणापूरचा शंभू महादेव यांची यात्रा एप्रिल महिन्यामध्ये आता भरते आहे. त्या यात्रेच्या पूर्वतयारीसाठी जिल्हा प्रशासनाच्या वतीनं, जिल्हा परिषद प्रशासनाच्या वतीनं सर्व विभाग, त्याचबरोबर मंदिर व्यवस्थापन, त्याचबरोबर ग्रामपंचायत या सर्वांच्या वतीनं जी काही व्यवस्था या यात्रेकरूंकरिता करण्यात येते त्याची पूर्वतयारीची आढावा बैठक घेण्यासाठी मी आणि माझे सर्व सहकारी या ठिकाणी आलो होतो. मला खात्री आहे की दरवर्षी भाविक मोठ्या संख्येने शंभू महादेवाला आपलं प्रेम व्यक्त करण्यासाठी, दर्शनासाठी येत असतात. या सर्व भाविकांची व्यवस्था ही निश्चितपणे दरवर्षीपेक्षा चांगली होईल. मग पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल, स्वच्छतेची व्यवस्था असेल, आरोग्याची व्यवस्था असेल. यावर्षी आपण महिला भगिनी ज्या आहेत, ज्या स्तनदा माता आहेत, त्यांच्यासाठी आपण स्वतंत्रपणे कक्ष, हिरकणी कक्ष स्थापन करत आहोत. त्याचबरोबर स्वतंत्रपणे पोर्टेबल शौचालयांची, स्वच्छतागृहांची व्यवस्था करत आहोत. तर ही यात्रा अतिशय सुखकर, आनंददायी आणि आरोग्यदायी जाईल. कुठल्याही अपघाताच्या विरहित, त्याचबरोबर कुठल्याही मतभेदाशिवाय ही यात्रा पार पडेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. सर्व शंभू भक्तांना शुभेच्छा देतो आणि छत्रपती उदयनराजे महाराज, राजमाता कल्पना राजे यांच्या वतीनं आमचा जो सत्कार केला या ठिकाणी, त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. नाही, यापूर्वी मी शिखर शिंगणापूरला आलेलो होतो. मी कुटुंबाच्या सोबत आलेलो होतो. त्यावेळेस मी जिल्हाधिकारी नव्हतो, एवढाच फरक आहे. परंतु जिल्हाधिकारी झाल्यानंतर मी आज प्रथमतः आलेलो आहे आणि मला आवर्जून यासाठी यायचं होतं की यावेळची यात्रा, त्याचं पूर्वनियोजन आणि त्याचबरोबर देवाचं दर्शन, ह्या तिन्ही गोष्टीसाठी आजचा हा दिवस आहे. आणि आज अतिशय छान दर्शन झालेलं आहे, अतिशय छान बैठक झालेली आहे. यामध्ये सहभागी असलेल्या सर्व घटकांनी अतिशय छान भावना व्यक्त केलेल्या आहेत, ज्या अपेक्षा त्यांनी केलेल्या आहेत, ज्या सूचना दिलेल्या आहेत. निश्चितपणे प्रशासन, त्याच्यामध्ये सर्व विभाग जे आहेत त्यांनी त्याची दखल घेतलेली आहे, नोंद घेतलेली आहे. माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, माननीय पालकमंत्री यांच्या मार्गदर्शनानुसार सर्व प्रशासन या वर्षीची यात्रा अतिशय छान पद्धतीने पार पाडण्यासाठी प्रयत्न करणार आहे. त्या सगळे वापरतो. मग इंस्टाग्राम असेल, व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, इतर सर्व माध्यमं आहेत. याच्या माध्यमातून आपण जी व्यवस्था करतोय प्रशासनाच्या वतीने किंवा ग्रामपंचायत किंवा स्थानिक मंदिर व्यवस्थापन समिती, वाहतूक व्यवस्था आहे, पोलिसांची सुरक्षा व्यवस्था आहे, पार्किंगची व्यवस्था आहे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे, आरोग्याची व्यवस्था आहे, ही नेमकी कुठे केलेली आहे, तिथं पोहोचण्यासाठी कुठला मार्ग आहे, हे सगळ्या भाविक भक्तांना कळालं पाहिजे, हेही त्याच्या पाठीमागची भावना आहे. आणि माहितीच्या अभावी जो काही गोंधळ होतो तो आपल्याला या निमित्ताने टाळता येऊ शकेल. अनेक यात्रामध्ये जसं भीमा कोरेगाव असेल, आषाढी एकादशी असेल, आपल्याकडच्या पाल आणि म्हणजे मांढरदेव ची यात्रा झालेली, यावर्षी या यात्रामध्ये आपण हा प्रयोग केलेला होता. निश्चितपणे याही ठिकाणी आपण जर तो केला तर शेवटच्या भाविक भक्तापर्यंत आपल्याला पोहोचता येईल आणि त्यांना आनंद देणं हेच आपलं काम आहे, ते निश्चितपणे आपण करू शकतो. Thank you.
Sandeep Jathar, आपला आवाज न्यूजसाठी शिंगणापूर.